अंबरनाथच्या तब्बल नऊशे पासष्ट वर्ष प्राचीन शिवमंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी मध्यरात्रीपासूनच मोठी गर्दी केली आहे. रात्री बारा वाजता अंबरनाथ गावातील पाटील परिवारानं भगवान भोलेनाथाची विधिवत पूजा केली आणि त्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं झालं. जागृत देवस्थान अशी या प्राचीन शिवमंदिराची ओळख आहे. प्रत्येक महाशिवरात्रीला राज्यभरातनं लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात. यानिमित्त ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी जत्रा सुद्धा अंबरनाथमध्ये भरते. रात्रीपासूनच यासाठी तब्बल सहाशे पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त पाहायला मिळतोय. मंदिर भाविकांसाठी खुलं झाल्यानंतर इथूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी.
महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झालेली आहे. मी सध्या प्राचीन शिवमंदिराच्या आवारात आहे. रात्री बारा वाजता भगवान भोलेनाथाचा अभिषेक करण्यात आला, त्यानंतर आरती करण्यात आली. मंदिराचे जे परंपरागत पुजारी आहेत अंबरनाथ गावातले पाटील परिवार, त्यांच्या वतीनं पूजा करण्यात आल्यानंतर आता सर्वसामान्य जे भाविक आहेत, जे संपूर्ण राज्यभरातून या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत, त्यांच्यासाठी हे मंदिर दर्शनाकरता खुलं करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर अगदी संध्याकाळपासून भाविक जे आहेत ते भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी रांगेत लागत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अंबरनाथ शहरात तब्बल सहा ते सात लाख भाविक येत असतात. याच निमित्तानं अंबरनाथमध्ये ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा देखील भरत असते. अनेक भाविक जे आहेत ते अंबरनाथला येतात, काही जण यात्रेचा आनंद घेतात तर काही जण मंदिरात दर्शनाला येतात. मंदिरात सुद्धा जवळपास तीन ते चार लाख भाविक दर्शनासाठी येतात अशी माहिती पुजाऱ्यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि मोठ्या संख्येनं हे जे भाविक आहेत ते ठाणे जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून अंबरनाथ शहरातल्या या प्राचीन शिवमंदिरात दर्शनाकरता येत असतात. हे मंदिर तब्बल नऊशे पासष्ट वर्ष जुनं आहे, प्राचीन आहे आणि अंबरनाथ शहराचं वैभव म्हणून हे मंदिर ओळखलं जातं आणि त्यामुळेच या मंदिरात प्रत्येक महाशिवरात्रीला दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Ambernath.
ते याच प्राचीन मंदिराचे पारंपरिक पुजारी आहेत रवी पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आता पाहूयात.
ठाणे जिल्ह्यातून पूर्ण यात्रेत फिरायला आणि दर्शनाला कमीत कमी सात लाख लोक येतील. काही लोक इकडे दर्शनाला येतात, काही यात्रा फिरून निघून जातात. आमच्या पुजाऱ्यांतर्फे इकडे त्यांना प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, चहा पाण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इकडे भंडाराही चालू आहे लोकांसाठी. त्याप्रमाणे सगळे पुजाऱ्यांनी व्यवस्था केलेली आहे. पोलीस बंदोबस्त खूप प्रमाणे आहेत. ए सी पी साहेब आता आणि इथले सर्व सिनियर पोलीस स्टाफ आहेत, हे सगळे इकडे आहेत आणि ते कंटिन्यू आपले सर्व लक्ष देऊन आहेत. आमचे पुजारी आहेत, नगरपालिकेचे काही स्वयंसेवक आहेत, फायर ब्रिगेड्सवाले आहेत, आरोग्यसेवावाले आहेत. या सगळ्यांनी मिळून आपल्या सगळ्या भाविकांसाठी खूप सुंदरपणे सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे.